कुरुंदवाड नगरपालिका निवडणूक संदर्भात काँग्रेसचे नेते माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी इच्छुकांच्या भेटी घेतल्या आणि निवडणुकीचा आढावा घेतला आणि यावेळी युवा नेते विजय पाटील यांनी माघार घेऊन जवाहर पाटील यांना पाठिंबा देऊ असं वक्तव्य केलंय. माघार घेण्याचा आणि पाठिंबा देण्याचा विजय पाटील यांना अधिकार नाही. यावेळच्या निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवर आमचा दावा असून याबाबतचा निर्णय महाआघाडी महाआघाडीचे नेते घेणार आहेत. जवाहर पाटील यांना पाठिंबा देऊन विजय पाटील हे उमेदवारी मागणीच्या शर्यतीतून बाहेर पडतायत. आता काँग्रेस पक्षातर्फे मी एकमेव दावेदार आहे. आता आमच्या घराण्याचा राजकीय वारस थांबणार नाही, आम्ही त्याला समर्थ आहोत. नगराध्यक्ष नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत कैलासवासी कृष्णनाना पाटील घराण्याचा उमेदवार महाआघाडीतर्फे नक्कीच रिंगणात उतरणार आहे, अशी ठाम भूमिका माजी नगरसेवक भीमराव पाटील यांनी घेतली. ते आपल्या निवासस्थानी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. संस्थानकालीन आमदार स्वर्गीय कृष्णानाना पाटील हे आमच्या घराण्याचे आधारस्तंभ होते. त्यांच्या पिढीजात वारशाला न्याय देण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. अनेक वर्षापासून आमच्या घराण्यानं कुरुंदवाड नगराध्यक्षपदासह स्थानिक राजकारणात नेतृत्व केलंय. हा वारसा आम्ही खंडित होऊ देणार नाही, असंही पाटील म्हणाले. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की कुरुंदवाडच्या विकासात आमच्या कृष्णा नाना पाटील घराण्याचे योगदान प्रत्येक नागरिक जाणतो. आमच्या पिढ्यांनी नगराध्यक्षपदावरून शहराची सेवा केली. ही परंपरा आजही कायम ठेवण्याचा आमचा निर्धार आहे. आगामी कुरुंदवाड नगर परिषद निवडणुकीत माझी पत्नी सुवर्णा पाटील या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या महाविकास आघाडीतर्फे नगराध्यक्षपदाच्या रिंगणात उतरणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. यासाठी आम्ही माजी माजी मंत्री सतेज पाटील यांच्याकडे अधिकृतपणे उमेदवारीची मागणी केली आहे. विजय पाटील यांनी माघार घेतल्यामुळे आता मीच या उमेदवारीचा दावेदार ठरतोय, असंही पाटील यांनी स्पष्ट केलं. या संदर्भात आमची चर्चा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या सोबत सकारात्मक चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. राजकारण हे आमच्यासाठी सत्तेचं साधन नसून सेवाभावाचा मार्ग आहे. कृष्णानाना पाटील घराण्यानं नेहमीच शहरातील सर्व समाज घटकांना न्याय दिलाय. विकासावर आम्ही भर दिला आहे. हा वारसा सुवर्णा पाटील पुढे नेतील. शहरातील प्रत्येक नागरिकाचा विश्वास हेच आमचं बळ आहे, असंही पाटील यांनी ठामपणे सांगितलं. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S News.
कालच विजय पाटील यांनी सतेज पाटलाच्या समोर म्हणजे उपस्थितीत त्यांनी आपली माघार घेऊन जवाहर तुळशीला जवाहर पाटील यांचं नाव सूचित केले आहे आणि त्यांनी आपली निवडणुकीतून माघार दाखविल्यामुळे के कृष्णानाना पाटलाचा तिसरा म्हणजे वारसदार हा माझी पत्नी सुवर्णा भीमराव पाटील असून त्या निवडणूक लढवणार आहे असे ठामपणे आमचा निर्धार आहे. त्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षातर्फे सतेज पाटील यांना निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये मागणी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची मागणी केलेली आहे आणि त्यांच्याशी आम्ही ठाम म्हणजे निर्धार व्यक्त केलेला आहे. तसेच आम्हाला यामध्ये काँग्रेस सतेज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी सहमत होऊन सगळ्यांशी चर्चा करून आम्ही आमची उमेदवारी निश्चित केली आहे. त्याला सतेज पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी किंवा एकमेव नाव सुचवण्यासाठी आमची विनंती आहे. आणि यासाठी आमचे कार्य म्हणजे आजोबांच्यापासून, आमच्या वडिलांच्यापासून, आमचे काका जयराम पाटील, माजी नगराध्यक्ष जयराम पाटलांच्यापासून ते आमच्यापर्यंत आजपर्यंत आम्ही कार्य जनसेवेचं काम केले आहे. सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आजपर्यंत आम्ही काम केलेलं आहे. आमच्या मंडळीने केलेले आहे. त्यामुळं आमच्या मंडळीचा म्हणजे काँग्रेसतर्फे एकतर्फी नावाचा विचार आहे. कालच आम्ही त्याचे निवेदन सतेज पाटील यांना महिला प्रतिनिधींनी गोळा एकत्र येऊन दिलेलं आहे.